तालुक्यातील रोहना गावात हर घर नळ योजना झाली अपयशी. रोहण्यातील नागरिक नाल्यात केलेल्या झऱ्यापासून भागवितात तहान. राज्य शासनाने प्रत्येक घरात नळाद्वारे शुद्ध पिण्याचे पाणी पोहोचविण्याच्या उद्देशाने घ घर नळ योजना सुरू केली. मात्र रोहना या गावात ही योजना फसली असून गेल्या काही दिवसापासून ग्रामपंचायतचे आरो प्लांटसुद्धा बंद असल्याने रोहण्यातील नागरिकांना दोन किलोमीटर दूर जाऊन नाल्यात केलेल्या झऱ्यापासून भागवा लागत आहे तहान. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
माझं नाव आनंदा रमेश बनसोड. आमच्या गावामध्ये आरो प्लॅन्ट बंद असल्यामुळे आम्हाला झिऱ्याचं, नदीचं खारं पाणी प्यावं लागतो. त्याच्यामुळे शरीरावर वाईट परिणाम होऊन राहिले, संडास, उलट्या आणि किडनी स्टोनचे पण बिमाऱ्या होऊन राहिल्या. आणि आमच्या घरी गाडी नसल्यामुळे आम्हाला खूप हे होऊन राहिलं, तकलीफ होऊन राहिली आणि तुम्ही काहीतरी याच्यावर उपाय करा.